चला आज आपण हे याची रेसिपी करू पालक भाजीची. आता आपण याची कापून घेऊ ही भाजी साफ करून. याच्यामध्ये चण्याची डाळ टाकू, एक कांदा, एक टमाटर, दोन लसूण, तीन टमाटर आणि हे हिरवी मिरची, आपल्याला जशी पाहिजे तशी हिरवी मिरची तुम्ही टाकू शकताय. आता कापून घेऊ आपण या भाजीला. चला आता आपण भाजी टाकतोय शिजायला. डायरेक्ट फोडणी घालणार आहे मी. दोन चमचे तेल टाकून घेतलं. लसूण आकाश टाकलाय, तो बारीक होऊन जाईल. आपण भाजी तेव्हा हे करतो ना बारीक, तेव्हा ते होऊन जाईल. हे जिरे टाकले. आता आपण याच्यामध्ये हळद, मीठ, धना पावडर, तिखट मसाला, टमाटे हे सगळं टाकणार आहे आपण आता त्याच्यात. आता याच्यात आपण डाळ टाकून घेऊ, चण्याची डाळ. जशी माणसं असले तसं आपल्या हिशोबाने टाकायचे. आमच्या माणसं जरा जास्त आहेत म्हणून मला भाजी जरा जास्त लागते. थोडी तेलात हलवून घेतली का कच्चा पण निघून जातोय त्याचा, भाजीचा पण. त्याच्यात मी टमाटा एक, कांदा एक आणि एक हे टाकेले, कांदा आणि बटाटा एक एक कापून टाकेले. हिरव्या मिरच्या त्याच्यातच टाकल्यात. आता मी हे सगळी भाजी टाकून घेतली. त्याच्यामध्ये वरून टमाटे टाकायचे आहेत, कारण त्याच्यात हे नव्हतं ना, आंबट चुका नव्हता ना, मग टमाटे जरा जास्त टाकायचे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते, जेवढं आपल्याला लागेल भाजी होईल तेवढी. आता याच्यामध्ये मी धना पावडर, लाल पावडर, हळदीचा पावडर हे सगळं टाकून झाले. आता आपण याला झाकण लावू. चार शिट्या करू त्याला, कारण चण्याची डाळ आहे ना त्याच्यामध्ये, तेव्हा ती चार शिट्या नाही शिजल चण्याची डाळ, लवकर शिजणार नाही.
आता हे मी भाजी झाली आपली. आता ती अशी घोटून घेते तांब्यानं. आमच्याकडं आहे ते रवी आहे आमच्याकडं, पण ते भेटूनच नाही राहिले. भांड्यामध्ये कुठं ठेवली काय माहीत, भेटतच नाही. याच्यामध्ये करून घेते मी आता घोटून. हे बघा मस्त झाली आता ही भाजी. हा तसं असलं तसं करून घ्यायचं. अशी मी नेहमी पण ते सांगते, जसं असलं तसं करून घ्यायचं, कधी आहे कधी नाही आहे. हे बघा मस्त झाली एकदम. <coughs> जे घरी खाते मी तेच टाकते, मी दुसरं टाकत नाही काय, दुसरे असे अलग न करत नाही मी. जे मी घरी खायला आणते, आम्ही घरी खातोय तीच टाकते मी, तेच दाखवते. मागच्या शनिवारी नाही दाखवली, कारण तो व्हिडिओ काढणारा होता तो त्या आजीच्या घरी गेला होता, त्याच्या आजीकडे गेला होता नातू, आईच्या आईकडे गेला होता तो मामाकडं, त्याच्यामुळे तो नव्हता आला. आता या आज आठ दिवसाला टाकू राहिलोय, आज आठ दिवसाचा नव्हता टाकला. अशी घट्ट ठेवायची, तुम्हाला घट्ट पण ठेवू शकते. थोडे पाणी टाकायचे, थोडं पाणी गरम टाकायचं, थोडं गरम पाणी. गरम झाले रे लई. भाजी लई मोठी आणली मी, दोन जोड्या आल्यात मोठ्या मोठ्या बाजारातून. मस्त झाली अशी. आता थोडी गरम करायला ठेवते, थोडं पाणी टाकून गरम. या बघा आता आपली तयार झालेली आहे भाजी. तर चपात्या नाही झाल्या अजून खायला बसायला, भाकरी नाही झाल्या आहेत. चपात्या या भाकरी, नागलीच्या भाकरी किंवा चपात्या. मला नागलीची भाकरी आवडती, तर करील तेव्हा करेल. या बघा अशी झाली आपली भाजी तयार. तशी तुम्हीही करा आणि घरी करून तुम्ही पण खा. अशी अशी भाजी एकदम साधी सोपी फटाफट होती. आणि तुम्हाला कशी वाटली ते बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.